आभासी जगाचा विळखा, लहान मुलांना पालकांनीच ढकलले. लहान मुलांना सर्रास पालकांकडूनच mobile दिला जातो आणि एकदा का हातामध्ये mobile आला की त्याचा कसा वापर करायचा यावर कुणाचेच बंधन राहत नाही. म्हणजे लहान मुलाला आभासी जगामध्ये त्यांचे पालकच ढकलत आहेत. mobile देताना त्याच्यावर लक्ष ठेवणे काळाची गरज आहे. सध्याच्या जगातील हे आभासी वास्तव समजून घेतले तर अनेक समस्या, प्रश्न समोर येत आहेत. आपल्याला वास्तव जीवनात एकही मित्र नसला तरी चालेल, पण facebookवर मित्र. कोणीही चांगले बोलले नाही तरी चालेल, पण social media वर लाईक आणि कमेंट्स भरपूर आल्या पाहिजेत. या आभासी जगामुळे पिढीच्या पिढी बरबाद होण्याच्या वाटेवर आहे. याला वेळीच आवर घातला पाहिजे. दोन हजार वीस नंतरचा समाज आणि बदल. भारतामध्ये इंटरनेट पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये आले. facebook सव्वीस सप्टेंबर दोन हजार सहा आणि whtsapp नोव्हेंबर दोन हजार नऊ मध्ये आले. पण भारतामध्ये पसरायला त्याला दोन ते तीन वर्षे लागली. दोन हजार दहा पासून आभासी जगाला सुरुवात झाली. दोन हजार दहा पूर्वीचा समाज आणि दोन हजार दहा नंतरचा समाज त्यांच्या जीवनमानात बराच फरक पडला आहे. दोन हजार दहा पूर्वीची लहान मुले, तरुण वर्ग मैदानावर असायचे. प्रौढ एकमेकांशी गप्पा मारायचे, एकमेकांना भेटायचे. पण दोन हजार वीस नंतर लहान मुले, तरुण वर्ग मैदानावर दिसेनाशी झालीत. एक ते दोन वर्षांच्या लहान बाळाला mobile ची काहीच माहिती नसते. पण बाळ रडत असेल तर त्याला mobile वर कार्टून लावून दिले जाते. काही काम करायचे तर लहान मुलाच्या हातामध्ये mobile दिला जातो. शाळेत इतके इतके टक्के गुण मिळवले तर mobile देण्याची भाषा पालकांकडून सर्रास वापरली जाते. आणि एकदा का हातामध्ये mobile आला की त्याचा कसा वापर करायचा यावर कुणाचेच बंधन राहत नाही. म्हणजे लहान मुलाला आभासी जगामध्ये त्यांचे पालकच ढकलत आहेत. mobile लहान मुलाकडे देताना त्याच्यावर लक्ष ठेवणे काळाची गरज आहे. सध्याच्या जगातील हे आभासी वास्तव समजून घेतले तर अनेक समस्या, प्रश्न समोर येत आहेत. आभासी जगातून बाहेर काढण्याचे उपाय. आता या आभासी जगातून लहान मुलांना बाहेर काढायचे असेल आणि नवीन पिढीला आभासी जगापासून दूर ठेवायचे असेल तर काय उपाययोजना करावी लागेल हा महत्त्वाचा मुद्दा आहे. वयाच्या चौदा वर्षांपर्यंत लहान मुलांची पाटी कोरी असते. या वयात मुलांवर केलेले संस्कार कायमस्वरूपी टिकतात. त्यामुळे या वयातच त्यांच्यावर वास्तव जग आणि आभासी जग यांमधील फरक समजावून सांगा. त्यांना त्यांच्या आवडीच्या विषयात गुंतवा. मग तो कुठलाही खेळ असेल किंवा कला, आणि आवडीच्या विषयामध्ये त्यांना झोकून देऊन काम करायला सांगा. लहान मुलांशी संवाद वाढवा. कितीही व्यस्त असाल तरी त्यांच्यासाठी थोडा वेळ काढा. त्यांच्यासोबत मैदानावर खेळा. अर्थात हे घडविणे आत्ताच्या टप्प्यावर सोपे नाही. अवघड असले तरी अशक्य नाही आणि त्याला दुसरा पर्यायही नाही. मग बघा, दोन हजार दहाच्या पूर्वीसारखी परिस्थिती पुन्हा निर्माण होईल. वास्तव जगाला आभासी जगाचा विळखा बसणार नाही, तर उलट तरुण पिढी आभासी जगाचा हुशारीने आपल्या फायद्यासाठी वापर करायला शिकेल आणि स्वतःच्या जीवनाचा, समाजाचा आणि पर्यायाने देशाचा विकास करायला शिकेल.
mobile गेम, फसवणूक आणि नैराश्य. एक. mobile गेम, व्यसन आणि जीवघेणे परिणाम. इंटरनेट आणि mobile गेमच्या विळख्याचे व्यसन हा एक मनोविकार होऊ पाहत असल्याचे स्पष्ट होऊ लागले आहे. mobile गेमच्या माध्यमातून माणसाच्या मनाचा ताबा घेतला जातो आणि त्याला वास्तवाच्या जगातून दूर ढकलले जाते आणि त्याचा जीवही घेतला जातो. उदाहरणे: ब्ल्यू व्हेल चॅलेंज गेम. हवेली तालुक्यातील पेरणे फाटा येथे एकोणीस वर्षीय महाविद्यालयीन तरुणाने गळफास घेऊन केलेली आत्महत्या, mobile न दिल्यामुळे मारहाण आणि आत्महत्येच्या घटना. दोन. खोटे प्रोफाईल बनवून फसवणूक. अलीकडे काही विशिष्ट प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये वाढ झाली आहे, ती म्हणजे अपहरण किंवा बलात्कार. यामध्येही असे लक्षात आले आहे की facebookवरील ओळखीमुळे प्रत्यक्ष भेट ठरते आणि नंतर ती व्यक्ती वेगळीच असते. त्यामुळे कुणीतरी त्या आभासी जगाची बळी ठरते. म्हणून आता मुंबई पोलिसांनी ही हर एक फ्रेंड जरुरी नहीं होता या आशयाची जाहिरात करून अनोळखी व्यक्तींच्या संपर्कात social media वर राहू नका असे सांगण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे. तीन. नैराश्य, डिप्रेशन.